नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल बोंगाळे. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 9850090469. नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासोबत आलेलो आहोत. आपण पाहतात आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठी गाडी दिसत आहे. आजही आपल्याला साधारणतः 50 टन खताची ऑर्डर आलेली आहे आणि त्याच्यातीलच काही भाग या गाडीतून आपण पाठवत आहोत आणि त्यासाठीच आजचा मी हा व्हिडिओ केलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो एवढंच आहे की वेळोवेळी आपल्याला ऑर्डर येत राहतात व आपला हा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपणही शेतकरी बांधव सर्वांनी मिळून असाच एखादा शेतीपूरक व्यवसाय जर केला तर आपल्याला, आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला व शेतकरी वर्गाला अशा या व्यवसायाचं नक्कीच मोठं सहकार्य होऊन जाईल. त्याच दृष्टिकोनातून ऑर्डर आलेलेसुद्धा मी व्हिडिओज तयार करत असतो. आपला गांडूळ खत प्रकल्प प्रत्येक व्हिडिओमध्ये मी थोडा थोडा दाखवत असतो आपणाला. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातून ही ऑर्डर आलेली आहे. जे कस्टमर आहेत ते साधारणतः 5000 आंब्याची झाड लावत आहेत व प्रत्येक खड्ड्यामध्ये साधारणतः 10 किलो गांडूळ खत टाकत आहेत. 5000 आंब्यांच्या झाडांसाठी 5000 खड्ड्यांमध्ये साधारणतः 10 किलो प्रति खड्डा याप्रमाणे हे गांडूळ खत टाकायचे ठरलेले आहे आणि ते साधारणतः 50 टन होऊन जाते. आतापर्यंत साधारणतः तिसरी ते चौथी गाडी ही जात आहे. पण पाहू शकता मित्रांनो, गाडी भरण्याचं काम चालू आहे. पूर्ण पाठीमागपर्यंत पूर्ण सगळी पोती भरून ठेवलेली आहेत. साधारणतः 45 ते 50 किलोचे एक पोतं या प्रमाणामध्ये पोती सर्व भरलेले आहेत. वेळोवेळी मी आपणास गांडूळ खत प्रकल्प असो किंवा माझे इतर कुठले प्रोडक्ट्स असो त्याचे व्हिडिओ पाठवत असतो, जेणेकरून हा व असेच काही शेतीपूरक व्यवसाय आपल्यापर्यंत पोहोचावेत हा माझा दृष्टिकोन असतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात की 50 टन खताची ऑर्डर आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 12 टन मुंबई भायखळा येथे पाठवलेला पण व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे. आणि अशाच मोठमोठ्या जर ऑर्डर आल्या तर त्याचे व्हिडिओ मी प्रसारित करीत राहीन की ज्या माध्यमातून तुम्हाला कळेल की हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतो. आणि 50 टनाची ऑर्डर म्हणजे फार मोठी झाली. 50 टन खत निर्मिती करणं व ते चाळून त्याची पोती भरणं ह्या कामासाठी साधारणतः एक वर्षाचा सुद्धा कालावधी लागू शकतो. साधं सोपं गणित मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की 50 टन खतासाठी आपल्याला चाळून पोती पॅक करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणजेच एक वर्ष कष्ट करून जो स्टॉक केलेला आहे तो पूर्ण स्टॉक एका ऑर्डरमध्ये सुद्धा संपू शकतो. माझ्या प्लॅन्टवर सुद्धा अशी परिस्थिती होती की आता इतका स्टॉक झालेला आहे, ठेवायचा कुठे? पण त्यासाठी पर्यायी जागा केल्या व स्टॉक करत राहिलो. दैनंदिन जीवनामध्ये दररोज सातत्याने काम करत राहिलो व इतका मोठा स्टॉक तयार झाला. आणि आज नशिबाने एक ऑर्डरही पडली की आता आपले पूर्णच्या पूर्ण खत संपून जाणार आहे. हीच ती चाळण आहे मित्रांनो की ज्या चाळणीमध्ये आपण हे सर्व खत चाळलेले आहे. ही फुले ॲटोमॅटिक चाळण आहे. ही चाळणीसुद्धा व्हिडिओ मी आपल्याला प्रसारित करेन, कशा पद्धतीने या चाळणीमध्ये काम चालतं व किती वेगामध्ये काम चालतं. 50 टन खत चाळणं म्हणजे फार मोठे काम आहे आणि हे काम ह्या चाळणीमुळे खूप कमी वेळामध्ये करता येते. याही पुढे जाऊन मी आपणास सांगू इच्छितो मित्रांनो की ह्याच आठवड्यामध्ये साताऱ्यातून, रत्नागिरी जिल्ह्यातून, मुंबईतून व सोलापूर जिल्ह्यातूनही मला ऑर्डर पडलेल्या आहेत. पण आता माझ्याकडे त्यांना देण्यासाठी तितकेसे खत उपलब्ध नाही आहे. काही लोकांनी बुकिंग केलेले आहे, पुढच्या महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये त्यांना आपण देऊ शकतो. म्हणजे ही फार चांगली गोष्ट आहे की आज आपलं खत संपून पुढील स्टॉकसाठी सुद्धा ऑर्डर यायला लागलेले आहेत. त्याचं कारण हेच आहे की व्यवसायामधील सातत्य आज आपल्याला ऑर्डरच्या व या व्यवसायाच्या यशस्वीतेकडे नेत आहे. आपणही मित्रांनो गांडूळ खतासारखा एखादा प्रोजेक्ट जो शेतीपूरक व्यवसाय असेल अशा एखाद्या शेतीपूरक व्यवसायावर कॉन्सन्ट्रेट करावे व सातत्य त्याच्यामध्ये ठेवून आपल्या कुटुंबाला व आपल्या काही शेतकरी मित्रांना त्याचा उपयोग होईल यासाठी प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती. माझ्याकडून आपणास जर काय सहकार्य होत असेल किंवा हवे असेल तर माझा नंबर मी अनेकदा सांगतो, 9850090469. मला कधी कॉल करू शकता व माझ्याकडून आपणास हवी असलेली अपेक्षित माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कृपया कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करावेत व यामध्ये काही सुधारणा करायची असतील तर सजेशन्स द्यावेत, हीच नम्र विनंती. पुन्हा लवकरच भेटू आणखीन एका नव्या व्हिडिओद्वारे. जय हिंद, जय महाराष्ट्र.